नदीपात्रात कोणीही जाणार नाही, कृपया नोंद घ्या. पाण्याचा पातळी आता वाढणार आहे थोड्या वेळामध्ये. नदीमध्ये उतरणार नाही याची खबरदारी घ्या.
सीना नदीनंतर आता सोलापूर जिल्ह्याला वरदायिनी ठरणारे उजनी धरण हे शेतकऱ्यांसह भीमा नदी काठच्या ग्रामस्थांचे टेन्शन वाढवत असल्याचे पाहावयास मिळते. सध्या उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात भीमा नदीपात्रात विसर्ग सोडला जात आहे. या पाण्यामुळे भीमा नदी अगदी दुथडी भरून वाहू लागली असून पंढरपूरला सहाव्यांदा पूर आल्याचे पाहावयास मिळते. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात सोडलेले पाणी तसेच वीर धरणातून नीरा नदीत सोडलेल्या पाण्याचा नीरा नरसिंगपूर येथे संगम होतो आणि हे सर्व पाणी चंद्रभागा नदीमध्ये मिसळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. या पाण्यामुळे चंद्रभागा नदी पात्रातील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली असून दगडी पुलावरून पाणी वाहण्यास सुरुवात झाली आहे. भीमा नदीत उजनीतून येणारे पाणी, वीर धरणाचे नीरा नदीत सोडलेले पाणी, पुणे व आसपासच्या परिसरात पडलेला पाऊस, पंढरपूर शहरातील दमदार पाऊस या सर्वांमुळेच पंढरपूरवर सहाव्यांदा पुराची टांगती तलवार निर्माण झाली असल्यामुळे प्रशासन सतर्क झाले आहे. भीमा नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आंबे चिंचोली ते उचेठाण बंधारा, पिराची कुरोली ते पट कुरोली बंधारा, पिराची कुरोली ते खळवे पूल, अजनसोंड ते मुंढेवाडी बंधारा, नळी ते बठाण बंधारा, वाखरी लहान पूल, पंढरपूर दगडी पूल व बंधारा, शेळवे कासाळगंगा पूल, सरकोली येथील पुळूज बंधारा, सरकोली ते उचेठाण पूल, पुळूज ते पुळूजवाडी ओढ्यावरील पूल, गुरसाळे ते कौठाळी बंधारा हे सर्व बंधारे व पूल पाण्याखाली गेले असून रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत ब्याण्णव हजाराच्या वर विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रशासनाकडून सतर्क केले जात असून उजनी धरणामुळे पंढरपूरवर सहाव्यांदा पुराची टांगती तलवार निर्माण झाली आहे.